सो फायनली नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे OM JagtapTech या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण शिकणार आहोत की आपली जी टेस्ट मॅच चालू आहे आत्ता सध्या, ती टेस्ट मॅच बघू शकता तुम्ही, इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया जो दौरा चालू आहे तो टेस्ट, आता दुसरी टेस्ट चालू होईल ती म्हणजे 6 डिसेंबरला, म्हणजे उद्या चालू होईल. आणि मी व्हिडिओ आज बनवतोय तुम्ही. आणि फायनली एक गुड न्यूज म्हणजे Rohit Sharma second test match खेळणार आहे. आणि बघूया, हॉटस्टार चालू केलं समजा, तर बघा हॉटस्टार चालू केलेलं आहे. तर हॉटस्टारमध्ये तुम्हाला काय करावं लागतं माहिती का, तुम्ही जर मॅच बघायला गेला, हे बघा इंडिया सबस्क्राईब करा म्हणतात ते. सबस्क्राईब म्हणजे तुम्हाला काय करावं लागतं, पे करावं लागणार आहे. तर मला ऑफर चालू आहे 99 रुपीजची, तर मी घेऊ शकतो. पण मग काय गरज घ्यायची, तुम्हाला एक नवीन ट्रिक सांगतो ना, तर चला बघूया ही ट्रिक. तर काय करायचं मित्रांनो, क्रोमवर जायचं. आपल्याकडला मोबाईलमध्ये क्रोम तर असतंच, आणि क्रोममध्ये गेल्यानंतर तुम्हाला टाईप करायचं आहे पिकाशो APK download, हे सर्च करायचं. तुम्ही सर्च केल्यानंतर ही खाली काहीच बघायचं नाही, पहिली जी वेबसाईट आहे तिच्यावर सरळ क्लिक करायचं, जास्त उद्योग करायची गरज नाही. आणि याच्यानंतर हे बघा तुम्ही आता खाली आल्यानंतर हे कॅन्सल करायचं, पॉपअप नोटिफिकेशन राहतात ते येत असतात. त्याच्यानंतर ही पिकाशो लेटेस्ट व्हर्जन 2024 ही डाउनलोड करायची वरची. आणि हे केल्यानंतर हे बघा आता हे कॅन्सल करायचं आणि डिटेल्स हे बघा डाउनलोड चालू झालेलं आहे आणि आता ही डाउनलोड होत आहे, तर तोपर्यंत वेट करूया. फायनली डाउनलोड झाली आहे आणि मी इन्स्टॉल केलेली आहे. तर बघा ही इन्स्टॉल झालेली आहे. आणि इन्स्टॉल केल्यानंतर सरळ काय करायचं मित्रांनो, ओपन करायचं. ही ओपन केल्यानंतर असं इंटरफेस दिसतं आणि आपण लाईव्ह टीव्हीमध्ये जाऊन ही मॅच तो. तर मित्रांनो जर व्हिडिओ नक्की आवडला तर आपल्या भावाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. जास्त काही तुम्हाला सांगितलेलं नाही आहे, फक्त जगताप टेक सर्च करा आणि अशा प्रकारे सबस्क्राईब करून द्या आपलं चॅनल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.